नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत राज्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वाटपाबाबत. राज्यातील 34 जिल्ह्यांमधील पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. सुरुवातीला 2 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई देण्यासाठी मंजुरी होती, पण आता राज्य शासनाने मर्यादा वाढवून 3 हेक्टरपर्यंत केली आहे. 20 ऑक्टोबर 2025 रोजी जारी झालेल्या शासन निर्णयानुसार वाढीव 1 हेक्टरसाठी नुकसान भरपाई देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील 6.5 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. वाढीव मंजुरीसाठी 648 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि आतापर्यंत एकूण 8,000 कोटी रुपयांचा निधी नुकसान भरपाईसाठी वितरित होणार आहे. विभागनीय निधी वाटप छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये बीडसाठी आहे 67 कोटी रुपये, लातूरसाठी आहे 35 कोटी रुपये, परभणीसाठी आहे 49 कोटी रुपये, संभाजीनगरसाठी आहे 81 कोटी रुपये, जालन्यासाठी आहे 64 कोटी रुपये, हिंगोलीसाठी आहे 11 कोटी रुपये, नांदेडसाठी आहे 36 कोटी रुपये, एकूण 346 कोटी 31 लाख. लाभार्थी संख्या आहे 3,58,612 शेतकरी. नागपूर विभागासाठी आहे, नागपूरमध्ये 2 कोटी 27 लाख, चंद्रपूरमध्ये 5 कोटी 2 लाख, वर्ध्याला 20 लाख, गडचिरोलीला 71,000, एकूण 7 कोटी 51 लाख. नाशिक विभागासाठी आहे, नाशिकसाठी आहे 11 कोटी, जळगावसाठी 14 कोटी 65 लाख, अहमदनगरसाठी 33 कोटी 19 लाख, एकूण 59 कोटी 36 लाख. लाभार्थी आहे 53,805 शेतकरी. अमरावती विभागासाठी अकोलामध्ये 23 कोटी 37 लाख, अमरावतीसाठी 21 कोटी 29 लाख, यवतमाळसाठी 56 कोटी 11 लाख, बुलढाणासाठी 24 कोटी 66 लाख आणि वाशिमसाठी 6 कोटी, एकूण 131 कोटी 56 लाख. पुणे विभागासाठी सोलापूरला 95 कोटी, सांगली 8 कोटी 36 लाख, एकूण 103 कोटी 37 लाख. कोकण विभागासाठी आहे ठाणे आणि पालघर मिळून 2 कोटी 16 लाख, एकूण 6,12,177 शेतकऱ्यांना 648 कोटी 15 लाख रुपयांची वाढीव नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि याचबरोबर राज्यभरातील एकूण नुकसान भरपाईचा आकडा आता 8,000 कोटींवर पोहोचला आहे. मित्रांनो, या मंजुरीनंतर उद्यापासून बहुतेक जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल आणि सर्व शेतकऱ्यांना त्यांचा लाभ मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. ही होती राज्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातील एक मोठी आणि दिलासादायक बातमी. नवीन अपडेट्स आणि शासन निर्णय सर्वात आधी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.